नमस्कार मित्रांनो, AmolTathe या YouTube चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज आपण प्रत्येकजण आपण बघत असतो की YouTubeवर आपण प्रत्येकजण मेहनत करत असतो आणि आपण आपल्या दररोजच्या जीवनातले डेली नवीन नवीन व्हिडिओ आपण बनवत असतो आणि अपलोड करत असतो किंवा आपण एडिट करत असतो, थंबनेल तयार करत असतो. आता आपण सगळ्या जणांनी हे केलं की पण तरीही पण आपल्याला यश येत नसतं किंवा YouTubeमध्ये आपले यूज येत नसतात किंवा अशा प्रकारे आपल्याला अडचणी येत असतात. मग एका कदाचित आपल्याला हे कारण असू शकतं की मित्रांनो, आपल्या कंटेंटमध्ये नाही तर आपल्या मनातच काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो की काय असू शकतो मित्रांनो प्रॉब्लेम. कन्शियस म्हणजे आपलं मन आहे, आपलं जो मन आहे ते मनच आपल्याला यश मिळवू देत नाही. तर असा प्रॉब्लेम होतो मित्रांनो. आज मी तुमच्याशी या विषयावर बोलणार आहे की काय प्रॉब्लेम येतो अशा गोष्टीवर ज्यावर कोणीही आपल्या YouTube चॅनलवर असा कंटेंट कोणीही बनवला नाही आणि स्ट्रॅटजीमध्ये किंवा आपण प्रत्येकजण SEO करत असतो. म्हणजे SEO म्हणजे मित्रांनो सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन. व्हिडिओमध्ये आपण किंवा कोणी बोलत नाही की SEO कसा केला पाहिजे. ते म्हणजे तुम्ही आपलं जे स्वतःचं मन आहे ना, आपल्या यशाला अडथळा आणत असतं. पण आपलं मन म्हणजे काय असतं मित्रांनो, बर्फाचा डोंगर. आपल्याला वर फक्त 10% दिसतं, ते म्हणजे कॉन्शियस माइंड. जे विचार करतं तेच आपण डिसिजन घेत असतो. पण 90% शक्ती जी असते मित्रांनो, Subconscious Mind, म्हणजे जिथे आपल्याला तुमच्या पास्ट अनुभवाचं आपण किंवा भीतीचं किंवा सवयीचं आपल्याला विचाराचा आपल्या मनामध्ये संचय झालेला असतो. मग आता विचार करा मित्रांनो, जर तुमचं कॉन्शियस माइंड हेच यशाला घाबरत असेल तर मग तुम्ही किती मेहनत केली तर त्याचा परिणाम काहीही होणार नाही. तर आपलं मन कसं अडवतं आपल्याला, चला तर आपण बघू. चला आपण आता एक उदाहरण पाहूया. तुम्ही एक व्हिडिओ टाकता, पण त्यावेळी तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होत असतात. तर हा कोणी पाहणार नाही, हा कोणी पाहणार आहे का, पुन्हा व्हिडिओ फेल गेला तर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोक क्या कहेंगे, हे वाक्य म्हणजे तुमचं कॉन्शियस माइंडचं मन असतं. मन तुम्हाला सांगतंय की तू तयार नाही आहेस यशासाठी. अशा एनर्जीने बनवलेला व्हिडिओ व्हायरल कसा होईल मित्रांनो, मला सांगा. आता मग आपण आता पाहूया की मग आपण यावर उपाय काय केला पाहिजे. त्याला हे थांबायचं असेल तर तुमचं माइंड रिसेट करावं लागेल. दररोज सकाळी रात्री 5 मिनिटं स्वतःला बोलावं लागेल. माझे व्हिडिओ लोकांना मदत करतात. आणि दुसरं म्हणजे मी यशासाठी पूर्ण तयार आहे. तिसरं म्हणजे मी व्हायरल होण्यास पात्र आहे. हे तुमच्या मनाला सांगावं लागेल. मित्रांनो, तुम्ही कितीही यूट्यूबवर ट्रिक्स वापरा, कितीही एडिटिंग करा, तुमचं मन जर यशाला तयार नसेल तर तुम्ही पुढं जाऊच शकणार नाही. म्हणून आजपासून स्वतःला तयार करा आणि यशाला घाबरू नका, त्याचे स्वागत करा. आणि मित्रांनो, आपण आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आपले बरेच मित्र यूट्यूबवर प्रयत्न करीत असतात, नवनवीन कंटेंट टाकत असतात, पण हे यश येत नसल्यामुळे आपण हा व्हिडिओ त्यांच्यासाठी बनवलेला आहे. हा सर्वांसाठी उपयोगी आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. AmolTathe या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.